नमस्कार मित्रांनो, Nalanda Coaching Classes या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनपूर्वक परत एकदा स्वागत आहे. आपण ही एक नवीन व्हिडिओची सिरीज चालू केलेली आहे. त्या त्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण प्रत्येक पेपरचा पेपरचा प्रत्येक पॅटर्न काय आहे तर तो येथे बघणार आहे. तुमचं मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, गणित असेल, विज्ञान असेल, सर्व विषयांचा पेपर पॅटर्न आपण या व्हिडिओच्या सिरीजमध्ये बघणार आहे. तर याच्यापूर्वी जे काही व्हिडिओज आपण बनवले, जे काही आपण सिरीज केलेली आहे, तर त्या सिरीजमध्ये अभ्यास कसा करावा, प्रत्येक विषयांचा आपण अभ्यास कसा करावा, या सर्वांची डिटेलमध्ये व्यवस्थित माहिती घेतली आहे. त्या सर्व व्हिडिओची लिंक जी आहे तर ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर ते व्यवस्थित व्हिडिओ बघा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आमचं जर काम आवडत असेल, आमचे व्हिडिओ जर आवडत असेल त्या सर्व व्हिडिओंना लाईक करा आणि ह्या चॅनलला Nalanda Coaching Classes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपण या व्हिडिओची सिरीज, या व्हिडिओच्या सिरीजचा पहिला व्हिडिओ जो आहे तो इतिहास आणि राज्यशास्त्र म्हणजेच तुमचं सामाजिक शास्त्र, इतिहास व राज्यशास्त्र यातला पेपर पेपर पहिला जो आहे तर तो आपण या ठिकाणी बघणार आहे. तर पेपरचा पॅटर्न काय तर तो डिटेलमध्ये बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप खूप फायदा होईल. मित्रांना शेअर करा. हा इतिहासाचा सिलेबस आहे. तर इतिहासाच्या सिलेबसमध्ये आपल्याला एकूण नऊ टॉपिक आहेत. तर त्यामध्ये इतिहास लेखन पाश्चात्य परंपरा, त्यानंतर इतिहास लेखन भारतीय परंपरा, इतिहास लेखनामध्ये दोन पाश्चात्य आणि भारतीय परंपरा कोणत्या कोणत्या आहेत, त्यात उपयोजित लेख इतिहास काय असतो, भारतीय कलांचा इतिहास, प्रसार माध्यमे आणि इतिहास, मनोरंजन मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास, खेळ आणि इतिहास, पर्यटन आणि इतिहास, ऐतिहासिक ऐतिहासिक ठेव्यांचे जतन, हा तुम्हाला इतिहासाचा सिलेबस आहे. तर पेपर पेपर पॅटर्न काय असतो तर तो पॅटर्न आपण येथे बघूयात. तर या ठिकाणी बघा, तुमच्या हातामध्ये ज्यावेळेस पेपर येतो त्यावेळेस तुम्हाला एक काम करायचं आहे. पेपरच्या पहिल्या पेजवरती तुम्हाला सर्व सूचना दिलेल्या असतात. काय असतात ते सर्व सूचना? तुम्हाला सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. त्यानंतर पेपर एक सॉरी क्वेश्चन क्रमांक एक ते पाच मध्ये इतिहासाचे प्रश्न असतील. हाच पेपर जो काय तो त्याच्यामध्ये आपल्याला इतिहास आणि राज्यशास्त्र या दोन्ही घटकांचा अभ्यास, दोन्ही विषयांचा अभ्यास या पेपरमध्ये पेपरमध्ये तुम्हाला करायचा आहे. तर एक ते पाच जे प्रश्न आहेत तर ते इतिहासाचे असतात आणि सहा ते नऊ जे प्रश्न आहेत ते कशावरती असतात, राज्यशास्त्राचे. म्हणजे एकूण तुम्हाला एक ते नऊ प्रश्न आहेत. त्या एक ते नऊ पैकी एक ते पाच हे इतिहास आणि सहा ते नऊ हे राज्यशास्त्र या विषयावरती प्रश्न असतात. त्यानंतर क्वेश्चन नंबर एक अ हा जो आहे तर तुम्हाला तो रिकाम्या जागा आहे, म्हणजे एमसीक्यू टाईप आहे. एमसीक्यू पुढे बघूयात आपण ते. तर तो तुम्हाला ते विधान कंप्लीट लिहायचे आहेत, म्हणजे कंप्लीट सेंटेन्स तुम्हाला लिहायचं आहे, एक शब्द वगैरे लिहू नका, पूर्ण वाक्य व्यवस्थित लिहा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन अ आणि प्रश्न क्रमांक आठ ब संकल्पना चित्रे. त्याच नमुने आराखड्यात पेनने उत्तरपत्रिकेत लिहायचं, पेन्सिलने तुम्हाला लिहायचं नाही. संकल्पना चित्र किंवा कृती पूर्ण करा या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला पेननी लिहायचे आहेत, पेन्सिलने उत्तरे लिहू नका. पुढचा आहे तुम्हाला रूल जे किंवा सूचना म्हणतात. प्रश्न क्रमांक एक पहिला व अ ब आणि प्रश्न क्रमांक सहा या प्रश्नांची उत्तरे एकापेक्षा जास्त वेळेस लिहिल्यास, म्हणजेच तुम्ही जर प्रश्न पहिला मधला अ रिकाम्या जागा, ब चुकी बरोबर किंवा विधाने काय म्हणतात चुकी बरोबर जोड्या ओळखा. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा हा एमसीक्यू, हे तिन्ही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत किंवा मॅच the pairs आहेत किंवा फाइंड ऑड पेअर हे याच्यावरती प्रश्न आहेत. तर ते जर तुम्ही एकापेक्षा जास्त उत्तरं लिहिलीत तर तुम्ही पहिल्यांदा जे उत्तर लिहिलेलं आहे तेच उत्तर काय करण्यात येईल, अंतिम उत्तरासाठी गृहीत धरण्यात येईल. त्याच्यामुळे काळजी करायची आहे पेपर सोडवत असताना. हे झालं तुमचे मूलभूत सूचना किंवा प्रायमरी काय म्हणतो त्याला रूल्स म्हणतो. आता ॲक्च्युअलमध्ये पेपर पॅटर्न कसा आहे, तर पहिला जो प्रश्न असतो तुम्हाला, तर तो प्रश्न क्रमांक पहिला जो आहे तर त्यामध्ये दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून तुम्हाला विधाने पूर्ण करायचे आहेत. मी काय म्हटलं तुम्हाला, विधाने पूर्ण करायचे आहेत म्हणजे पूर्ण वाक्यामध्ये उत्तर आहे. तुम्हाला तीन विधाने देतील म्हणजेच रिकाम्या जागा आहेत तुम्हाला, तर त्या ऑप्शन्समधून M C Q type question आहे हा, ऑप्शनमधून योग्य पर्याय निवडायचा आणि ते वाक्य पूर्ण वाक्यात लिहायचे आहे. उदाहरणार्थ जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय डॅश डॅश या शहराचे उत्खनन करतात, हे जे जर दिलं करताना सापडले, ह्याचं जर ऑप्शन दिले तुम्हाला दिल्ली, हडप्पा, ऊर आणि कोलकाता, तर हे वाक्य व्यवस्थित बरोबर लिहायचं आहे आणि त्याच्यामध्ये ते उत्तर जे रिकामी जागा बरोबर आहे तर ती लिहायची आहे. प्रश्न क्रमांक पहिला अ मध्ये तीन प्रश्न असतील, ते तीन मार्काला असतील. ओके, त्यानंतर प्रश्न क्रमांक पहिला ब मध्ये प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखायची आहे. त्यांनी जोड्या दिलेल्या आहेत, तीन प्रश्न असतात त्याच्यावरती आणि तीन मार्क असतात, त्यामध्ये चुकीची जोडी तुम्हाला ओळखायची आहे, हे सुद्धा तीन मार्काचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो तुमचा प्रश्न क्रमांक दुसरा अ. त्या दुसऱ्या अ मध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर दिलेल्या सूचनेनुसार कृती पूर्ण करायची आहे. आता त्याला ह्या तीन कृती दिलेल्या आहेत तुम्हाला, किती आहे टोटल कृती, तीन. त्या तीन पैकी फक्त दोनच कृती करायच्या आहेत आणि त्या दोन कृती करण्यासाठी तुम्हाला मार्क आहेत चार, म्हणजे एका कृतीला दोन मार्क आहेत, बरोबर आहे. तीन कृती कोणत्या, पहिली आहे तक्ता पूर्ण करा, त्यानंतर आहे संकल्पना चित्र पूर्ण करा, त्यानंतर येतो तुमचं संकल्पना चित्र पूर्ण करा, म्हणजे दोन संकल्पना चित्र येतील आणि एक तक्ता येतील. तर त्या तिन्हीपैकी तुम्हाला दोन प्रश्न सॉल्व्ह करायचे, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क, असे एकूण चार मार्काचा हा प्रश्न क्रमांक दोन अ आहे. पुढचा आहे प्रश्न, त्या प्रश्न क्रमांक दोन मधला ब, टिपा लिहायचे तुम्हाला, तीन टिपा देतील, त्या तीन पैकी दोन टिपा तुम्हाला लिहायचे आहेत, प्रत्येकी दोन मार्क. ओके, तीन टिपा आहेत त्यापैकी दोन लिहा आणि प्रत्येकाला दोन मार्क आहेत, म्हणजे टोटल चार मार्काची ही टीप तुम्हाला लिहायची आहे, दोन टिपा. क्वेश्चन नंबर तीन काय आहे तर सकारण स्पष्ट करा, म्हणजे पुढे दिलेले जे विधाने आहेत त्या विधानांचं तुम्हाला सकारण स्पष्ट करायचं आहे, ऐतिहासिक कारण द्यायचे आहेत. चार टिपा दिलेले, सॉरी चार क्वेश्चन दिलेले असतील, त्या चार पैकी तुम्हाला दोन लिहायचे आहेत, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क, टू इंटू टू, दोन प्रश्नाला दोन मार्क, म्हणजे चार पैकी दोन तुम्हाला सकारण स्पष्ट करायचे आहेत. पुढं क्वेश्चन नंबर चार, दिलेल्या उत्तराचे वाचन करून त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहायचे आहेत. हा खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे आणि एकदम सोपा आहे, हा पेपर एकदम सोपा आहे, तुम्ही काहीच नाही एकदम व्यवस्थित शिस्तीत अभ्यास करा, आउट ऑफ मार्क पडेल, चाळीस पैकी चाळीस मार्क देऊन जाणारा हा प्रश्न पेपर आहे. तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतोय, व्यवस्थित फॉलो करा.
तुम्हाला एक उतारा दिला जाईल, त्या उतार्यावरती एक एक मार्काचे दोन प्रश्न असतील आणि तिसरा जो प्रश्न असेल ते तुम्हाला तुमचं मत मांडायचं. दिलेला जो पॅसेज आहे, दिलेला जो उतारा आहे त्या उतार्यावरती तुमचं मत, मराठीमध्ये जे स्वमत म्हणतो आपण, स्वमत, तर ते स्वमत सुद्धा इथं आहे. तुमचं तुम्हाला मत व्यक्त करता आलं पाहिजे. एखादा रॅन्डम टॉपिक दिलाय त्या टॉपिकवरती तुम्हाला तुमचे विचार व्यक्त करता आले पाहिजेत. ओके, हा झाला क्वेश्चन क्रमांक पाच, सॉरी चौथा. पाचवा प्रश्न आहे, तर तो प्रश्न दिलेल्या प्रश्नाची सविस्तर उत्तरे लिहायची तुम्हाला. सविस्तर उत्तरे म्हणजे ही मोठ्या प्रमाणात मोठी उत्तरं आहेत. तुम्हाला चार प्रश्न दिलेले असतील, त्या, त्या चार प्रश्नापैकी दोन प्रश्न तुम्हाला निवडायचे आहेत. प्रत्येक प्रश्नाला तीन मार्क आहेत, म्हणजे असेच तुम्हाला हे सहा मार्काचा हा क्वेश्चन नंबर पाच असणार आहे. तुम्हाला चार प्रश्न दिले जातील, त्या चार प्रश्नापैकी दोन कोणतेही तुम्हाला जे सोपे जातील ते प्रश्न लिहायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क म्हणजेच सॉरी तीन मार्क म्हणजेच तुम्हाला हा सहा मार्काचा क्वेश्चन नंबर पाच आहे. इथपर्यंत झालं तुमचं राज्यशास्त्र सॉरी इतिहास, हे झाला तुमचा इतिहासाचा पार्ट. ओके, एक ते पाच पर्यंत आपण सूचना बघितल्या. त्याच्यानंतर हे जे क्वेश्चन नंबर सहा आहे, क्वेश्चन नंबर सहा पासून क्वेश्चन नंबर नऊ पर्यंत हे तुम्हाला राज्यशास्त्राचा पार्ट असणार आहे. क्वेश्चन नंबर सहा ते क्वेश्चन नंबर नऊ हा राज्यशास्त्राचा भाग असणार आहे. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. म्हणजेच एम सी क्यू बेस हा क्वेश्चन आहे. तर तुम्हाला म्हणता येईल की दिलेले वाक्य आहे त्यातले ऑप्शन जे आहेत ते ऑप्शन योग्य निवडायचे आणि वाक्य पूर्ण परत एकदा लिहायचं आहे. ओके, एक शब्द लिहून नाही चालायचा, पूर्ण वाक्य एकदा व्यवस्थित लिहायचं आणि जे उत्तर आहे त्या उत्तराला अंडरलाईन करायचं एकदम व्यवस्थितपणे. क्वेश्चन नंबर सहा दोन मार्काला दोन वाक्य. सात नंबरचा प्रश्न आहे, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. क्वेश्चन नंबर सात मध्ये तुम्हाला तीन प्रश्न दिले जातील, त्यापैकी कोणतेही दोन तुम्हाला निवडायचे आहेत आणि ते सकारण स्पष्ट करायचे. चूक आहे का बरोबर आहे, चूक असेल तर का बरोबर आहे आणि बरोबर असेल तर का बरोबर आहे, ह्याचे तुम्हाला कारण द्यायचे आहेत. तर प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क आहेत, म्हणजे दोन प्रश्नाला दोन मार्क, टोटल चार मार्क आहेत तुमचे, बरोबर. हे झालं. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठवा हा जो आहे तर तो तुम्हाला संकल्पना स्पष्ट करा. म्हणजे दिलेले जे प्रश्न आहेत किंवा दिलेली जी टीप आहे ती स्पष्ट करायची आहेत व्यवस्थितपणे, संकल्पना दिलेली आहे तर त्या संकल्पनेला तुम्हाला दोन मार्क आहेत, म्हणजे ह्या दिलेल्या दोन संकल्पनांपैकी एक संकल्पना तुम्हाला स्पष्ट करायची आहे. एका संकल्पनेला दोन मार्क म्हणजे हा क्वेश्चन मार्क झाला दोन मार्काचा. ठीक आहे. त्यानंतर अ हा अ होता हा आठ अ झाला, आठ ब काय आहे तर सूचनेनुसार तुम्हाला कृती करायची आहे. सूचना काय दिली आहे त्यांनी, सूचनेनुसार तुम्हाला कृती करायची आहे. तर ती सूचना पहिल्या क्वेश्चनमध्ये आहे, तक्ता पूर्ण करायचा आणि दुसरे संकल्पना चित्र करायचं आहे. म्हणजे क्वेश्चन नंबर नऊ सॉरी आठ ब मध्ये तुम्हाला दिले सूचना, सूचनेनुसार कृती करा, त्यातला एकच करायचं, एक तर संकल्पना चित्र स्पष्ट करा पूर्ण करा किंवा तक्ता पूर्ण करा, दोन्हीपैकी एक लिहा, त्याला दोन मार्क आहेत. संकल्पना चित्र पूर्ण करा त्यानंतर आहे नववा प्रश्न, शेवटचा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही एक, तुम्हाला दोन प्रश्न दिले जातील, त्या दोन्हीपैकी तुम्हाला एक निवडायचा आहे आणि त्या एक प्रश्नाला आहेत दोन मार्क, म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क, असा हा एकूण दोन मार्काचा प्रश्न आहे. अशा पद्धतीने आपण इतिहास आणि राज्यशास्त्र हे दोन्हीही सब्जेक्टचा पेपर पॅटर्न कशा पद्धतीने असतो ते बघितलेले आहे. तुम्ही व्हिडिओ काय करा, व्यवस्थित आणि शांत पद्धतीने पेपर आणि पेन जवळ ठेवून व्हिडिओ बघत चला. तुम्हाला जिथं नोट करण्याची शक्यता वाटेल तिथं तुम्ही नोट करू शकाल. ओके, आता हे इतिहासाला तुम्हाला टोटल मार्क आहेत, आता हे दोन्ही विषयाचे आहेत ना, त्यामुळं तुम्हाला हिस्ट्रीला मार्क आहेत अठ्ठावीस आणि तुम्हाला पॉलिटिकल सायन्स म्हणजे राज्यशास्त्राला मार्क आहेत बारा. अशा पद्धतीने टोटल तुमचा किती मार्काचा पेपर होतो, चाळीस मार्काचा पेपर होतो. तुम्हाला चाळीस पैकी चाळीस मार्क पडतात जर प्रामाणिकपणे अभ्यास केला तर आउट ऑफ मार्क पडत असतात. हे सब्जेक्ट एकदम सोपे आहेत, यांचे मार्क तुम्हाला मिळता मिळवता आले पाहिजेत. त्या पद्धतीने स्मार्ट अभ्यास करा. मागचे व्हिडिओ व्यवस्थित बघा, हे व्हिडिओची सिरीज व्यवस्थित फॉलो करा, तुम्हाला तुमचा अभ्यास एकदम एकदम सोपा होईल जाईल. त्यामुळं व्हिडिओ इथंपर्यंत व्हिडिओ बघितला त्यावेळेस त्यामुळं तुमचे धन्यवाद, thank you. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. Nalanda Coaching Classes या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आमच्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक शेअर आम्हाला इन्स्पायरेशन इन्स्पायरेशन प्रेरणा देत असतो. त्यामुळं शेअरिंग is caring, share करा. धन्यवाद.